चला आता जरा माझ्या पाठी बघा तुम्ही. हे आपले चादरी सुकत घातले ते दाखवत नाहीये. आता जे वारा सुटायला सुरुवात झाली आहे कालपासून, ती एवढी आहे की तुम्ही जर इकडे बाहेर आलात तर तुम्हाला नक्कीच सर्दी होणार. म्हणजे एवढी थंडी हवा इकडे सुटते आता. खूप वारा म्हणजे भरपूर वारा झाला हा. आता तुम्हाला मध्ये मध्ये दाखवले बघा किती सुटतं आणि डायरेक्शन अशी आहे ती. हे बघा आता हे तर ठीक आहे, इथे बघा, तिथे बघा. हे तुम्हाला लाईव्ह का दाखवतो, कारण हे आता वाजले सकाळचे नऊ. सकाळीपासून सहा सात पासून जी हवा सुटलेली असते ती दहा अकरापर्यंत हवा आहे आणि ही हवा थंड आहे. तिथे पण तुम्ही समोर बघू शकता खाली. अर्ली मॉर्निंग वॉकिंग पण केलात ना हवेवरती तरी आवडेल, पण जास्त पण ओल्ड असेल तर जास्त वॉकिंग करू नका अर्ली मॉर्निंग इकडे. हे बघा कधी कधी तर हे कॅरमचं पण उडून जातो, एवढी हवा असते. म्हणजे काल पण लिटरली ते कॅरमचं वरचं कवर ठेवलं होतं ना, ते पण साईडला गेलं. तुम्हाला पूर्ण हवेचं आज उदाहरण दाखवलं. आणि ही हवा पाच मिनटं दहा मिनटं नाही, सकाळपासून जी चालू आहे सहा सातपासून ती चालूच आहे. आता नऊ साडेनऊ झाले, तर ही कंटिन्यू काल दहा साडेदहापर्यंत होतीच, जेवढी जोरात जोरात हवा येत होती. बाकी सर्व बघा गोल्डन आपला आता चेकआउट झालं आहे आणि आता आज फक्त सिल्वरमध्ये चेक इन आहे आणि उद्या परत येणार आहे सर्व. आणि मी आता वरती कशाला आलो होतो, आज फक्त त्यांना नाश्ता होता ना घावणे चटणी, म्हणून काजलने घावणे चटणी खाली बनवली, चहा बनवली आणि मी त्यांना वरती द्यायला आलो. आता मी आत्तासाठी कोण कोणता हेल्प बोलवली नाही, आम्ही संध्याकाळसाठी बोलवलेलं आहे. इथून दाखवलं तर बघा दरवाजे पण आपटाचा आवाज येतोय आणि वरती कसं हाईटला असल्यामुळे खूप जास्त हवा दिसते तुम्हाला, पण समजू येते. इथे बघा. ओके, बाबू ऊन नाही आला आज बाबू, उन्हात नाही बसली, ऊन पाहिजे. चल ये. गेट तिला पूर्ण बंद केलं म्हणून बाहेर जाऊ नाही शकत, आता ती उन्हात जाते बघा, त्याच्यात जाणार आणि उन्हात जाणार. हे बघा तिथे पण तुम्हाला हवा दिसते किती जोरात आहे बघा, ते बघा दिसलं का? चला तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो अजून. हे आमचं बालू बघा, आणि नवीन आलं इकडे. हे बघा भरपूर म्हणजे भरपूर हवा सुटायला लागले कालपासून. आणि तुम्ही समजू नका हे आज एक दोन दिवस असतं, हे कंटिन्यू असं चालूच असतं थंडीमध्ये. ते बघा, आणि हवा कशी अशा डायरेक्शनला आहे. तुम्ही माझ्याकडे बघितलं तरी बघा हवा कशी येते अशी. आता तिथे हवा बंद झाली, आता इथे आली बघा. आणि आम्ही दोन तीन वर्ष अगोदर व्हिडिओ, एक वर्ष अगोदर किंवा दोन वर्ष अगोदर पण दाखवलं आहे. इथून कधी कधी एवढी जोर हवा सुटते ना की लास्ट टाइम आमचे ते झाडं आणि हे सॉरी हे माडं पण अशी कापली गेली होती हवेने, म्हणजे एवढी हवा असते इकडून. हे बघा, हे बघा आमच्या सकाळचा नाश्ता एवढे सगळे रेडी झाले.
हं.
अरे वा, त्यांना अजून प्लेट हवी आहे का बोलले ते?
माहित नाही.
नाही ना. चटणी कुठे आहे?
तिकडे तिकडे.
हवा बघितली का किती सुटली?
हो हो, वादळ वारा चालू आहे चांगलाच. चालेल, पाठवते.
ओके, तुम्हाला जर तुम्ही इथे येताय तर तुम्हाला एक कॉलिंग नंबर दिला जाईल. काय मागवलं त्यांनी?
दोन घावणे आणि घावणे, दोन प्लेट घावणे आणि तीन बिसलरी.
दोन प्लेट काय? दोन प्लेट घावणे आणि तीन बिसलरी.
हो.
म्हणजे मा कधी कधी आपले गेस्ट कसे सकाळचं पोटभर नाश्ता करतात आणि आज दोनच गेस्ट असल्यामुळे काहीच घाई नाही, म्हणून आम्ही कोणाला हेल्पला पण बोलवलं नाही, संध्याकाळी बोलवलेलं आम्ही जसं तुम्हाला सांगितलं. आणि हवा एकदम जास्त गार सुटली, थंड हवा आहे, म्हणजे फक्त हवा नाही तर थंड हवा आहे. चल आता हे जे गरम गरम आहेत ना काजल वरचे ते दे मला.
हो, ते दे.
आणि हे पण आम्हाला बंद करायला हवा, नाही तर सर्व घावणे ना लगेच थंड व्हायला लागले.
बाबू दे.
अरे वा, मस्त नाही?
हे होऊ दे. हा.
हा हे दे. चला आता आपले जे गेस्ट येतात ना ते वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट घेऊन येतात. आता मला हे दिलं होतं ना, हे बघा हे गिफ्ट दिलं आम्हाला. तर मी तुम्हाला दाखवतो हे गिफ्ट काय आहे, कारण काहीतरी
मला वाटलं काहीतरी वेगळंच असणार त्याच्यामध्ये.
हां, पण आता ह्याच्या
तुला काय वाटतंय, खायचं आहे काय काय असं वापरायचं आहे?
मला वाटलं काहीतरी असं काहीतरी शो पीसचं दिलं असणार असं वाटतंय.
हा.
तर आम्ही उघडून तुम्हाला दाखवतो ह्याच्यात काय आहे. हे काय मला नाव बिव पण माहीत नाही, म्हणजे ब्रँड बिंड पण मी ऐकले नाही आहेत, पण चांगलं वाटतंय काहीतरी.
अरे वा, हे हलवा हलवा सारखं वाटतंय ना?
हे हरिओम नाव बघ ना, हरिओम.
हरिओम.
काय ह्याच्यात मिठाई दिली आहे त्यांनी. हे काय हे म्हणतात ह्याला, हलवा, चार प्रकारचा.
हलवा.
म्हणजे पॅकिंग बघ ह्याच्या किती छान आहे, पॅकिंग छान आहे ना.
मस्त आहे.
आणि त्यासोबतच त्यांचीच काजू कतरी दिली आहे. चला आपण हे
ही काजू कतरी आहे. मला वाटलं काहीतरी गिफ्ट असेल, फेम बिम कसली तरी.
ओपन करून दाखवतो तुम्हाला. आता तुमच्या समोरच ओपन करूया आणि तुम्हीच बघा पहिला आणि आम्ही बघतो.
हा.
पेपर पडला. वा वा वा, एकदम डिझायनर काजू कतरी म्हणतात ना, डिझायनर तशी.
मस्त. हा, डिझायनर.
जरा आपण जरा अरे जरा जवळ ना, जवळ ना. हे बघ काजल, हे ते कवर काढलं ना मी, हे बघ, हे कवर काढतो मी. आणि ह्याचं बघ कसं आहे, जेली आहे मध्ये, जेली.
हा.
हे बघा
अरे वा, काय बनवण्याची ट्रिक आहे ना.
जेली. वा, आम्हाला जरा वेगळाच वाटलं. हे घे खा. आता जरा खाऊन दाखव तुम्हाला.
आतमध्ये जेली आहे, वर काजू कतरी सारखा जेली.
ज्यांनी आणलं त्यांना मी thank you म्हणतोय. आता वरती जाऊन पण thank you म्हणतो.
हम्म.
वरती येते सिल्वर रूममध्ये वाटलं.
हम्म.
मी तर असं नाही खाल्लेलं कधी, एकदम सुंदर. हे काजलला बरोबर, काजल खाऊन बघ, मस्त ना.
हम्म.
वेगळा आयटम, एकदम वेगळा आयटम,
मस्त.
जल्दी आहे जल्दी.
एकदम भारी ना. कसं वाटलं?
छान आहे.
मी म्हणू हे मिठाई तर आपण असे भरपूर खातो, पण हे नवीन नवीन प्रकार ना आणि हे बेस्ट आहे.
भरपूर खातो, पण असे प्रकार नवीन नवीन प्रकार ना
मला हे गिफ्ट खूप आवडलं.
खूप आवडला, मस्त एकदम.
Thank you.
quality म्हणतात ना, तुम्हाला सर्वांना म्हणजे ज्यांनी दिला त्यांना स्पेशली thank you. आणि ह्याला म्हणतात क्वालिटी.
हो.
इकडे बघा मिठाई खाण्याचा कार्यक्रम सुरू आहे, बरोबर.
हम्म.
त्यासोबतच आम्हाला गिफ्ट आले ना, आमच्या बुबूंना पण गिफ्ट आले बघा. एक दोन तीन आणि एक काल पुडा फोडला.
एक पुडा त्यांनी स्वतःहून घातला बुबू लोकांना.
हे चार मोठे पुडे हे गोल्डवाल्यांनी आम्हाला दिला. म्हणजे हे सांगितलं की हे बुब्बू लोकांसाठी आहे.
गोडवाल्यानी आपल्या बुबू लोकांना.
आणि तुम्हाला तर माहिती आहे मी देतो ते मोठे मोठे, तर आता हे एक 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 म्हणजे चार बघून मी बोललो चार दिवस जाणार त्यांना आता.
होय.
बाबूचे बाबू बोलते बुबूचे बिस्किट आपल्याकडे कमीच उरले तसे पण एकच होता.
हा ते पण आणायचे डीमार्टवरून.
हम्म.
तर ह्या सर्व गिफ्टसाठी thank you.
ते नाही फोडला.
आणि हे पण खाऊन बघूया का
हा, खाऊन बघूया ना फोडून.
तर तरी पण तिथं थोडं थोडं चिकटपट्टी राहिलेली असते ना. हे बघा किती मस्त, वा.
हा, मस्त ना.
आता कोणता कलर घेऊया? आपला पिवळा बंग.
आता हा झाला ना टेस्ट करण्याचा
हा.
हे बघ ह्याच्यात पण मध्ये काय काय आहे का वेगवेगळं
कलरचा वेगळा घेऊया.
नाही, ते हलवा हलवा आहे तो.
हलवा. आणि बघ इकडे या आता बघा, हे बघ ही एक लेअर आहे, ही दुसरी लेअर आहे, ही तिसरी लेअर आहे, चौथी लेअर.
हा.
म्हणजे लेअर वाईज खायचं ते वाटतं ना.
हा.
चार आहेत ते.
चार आहे ते वेगवेगळे.
चार आहेत.
हे घे मम्मी, आता तुम्हाला मी एक टेस्ट करून दाखवतो.
एका फ्लेवरचे चार आहेत ते.
एका फ्लेवरचे चार आहेत म्हणजे
ते असे मोठे असतात ना, मोठे ते
हा.
त्यांनी
त्याचा
छोटे करून पॅकिंग
त्यांनी
स्क्वेअर आहे.
केलंय.
हे केलंय, लेयर्स केले.
हा, लेअर्स केलंय त्याचे छोटे करून.
हम्म.
मस्त.
काजूच्या नशिबात काजू आलेला आहे.
होय.
ते पण काजूच्या नशिबात काजू आलेला आहे, काजलच्या नशिबात. बघ काजल खाऊन, काजू आहे ना.
हम्म, काजू आहे.
या गिफ्टसाठी
खूप दिवसांनी आम्ही काहीतरी गोड खाल्लं ना, मस्त वाटतंय.
हम्म या गिफ्टसाठी thank you आणि या गिफ्टसाठी पण thank you.
छान आहे.
काय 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 काय.